ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यात मंगळसूत्र गंठण चोरणाऱ्या अट्टल आरोपीला अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 20 लाखाचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यामध्ये मंगळसूत्र गंठण चोरणाऱ्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, कार असा एकूण 19,94,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या धडाकेबाज मोहिमेमुळे मंगळसूत्र आणि गंठण चोरीचे 16 गुन्हे उघड झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी झाली आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी लातूर जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या चोरी व चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता आदेश केले होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदारांचे विशेष पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकामार्फत जिल्ह्यातील विविध गुन्ह्याची माहिती एकत्र करून त्याचे विश्लेषण करण्यात येत होते. आरोपीचा शोध घेण्यासाठी सदर पथक रात्रंदिवस परिश्रम घेत होते. तसेच गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत होती. दरम्यान 21/2/2024 रोजी विशेष पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सोन्याचे चोरलेले दागिने विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला गुळ मार्केट परिसरातून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव सौदागर उर्फ विशाल मोहन रसाळ, वय वर्ष 32, राहणार महादेवनगर, खंडापूर, सध्या राहणार भामरी चौक, लातूर असं असल्याचं सांगितलं. नमूद आरोपीला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने सांगितले की तो मागील काही वर्षापासून लातूर शहरातील रियाज कॉलनी, पद्मानगर, शारदानगर, विशालनगर, भाग्यनगर, अवंतीनगर इतर ठिकाणाहून रस्त्यावरून एकटी पायी जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, गंठण हिसका मारून चोरून मोटरसायकलवरून निघून जाण्याचे गुन्हे केल्याचं कबूल केलं. नमूद आरोपीने वर नमूद गुन्ह्यापैकी 16 गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे 280 ग्रॅम वजनाचे 16 मंगळसूत्रे, गंठण व विविध दागिने काढून दिल्याने तो जप्त करण्यात आले. इतर गुन्ह्यातील दागिने विकून खरेदी केलेली एक कार व मोटरसायकल असा एकूण 19,94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव मिरकले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक व्यंकटेश पल्लेवाड, प्रवीण राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बल्लोळे, पोलीस अंमलदार युवराज गिरी, अर्जुन राजपूत, मुन्ना मदने, खुर्रम काझी, रवी गोंदकर, दीनानाथ देवकते, यशपाल कांबळे, राजेश कच्चे, मोहन सुरवसे, प्रदीप स्वामी, सायबर सेलचे संतोष देवडे, गणेश साठे यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.